अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कोणाचे सासरे असेल, सासू असेल, हे दोन्ही एक्सपायर झाल्यानंतर त्यांचं तिथीनुसार कधी श्राद्ध पक्ष करायचं आणि अविधवा नवमी कोणी करावी, कशी करावी, हे दोन्ही विषय ह्या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. खूप जणांचा प्रश्न आहे की आमचे सासरे ह्या ह्या अगोदर वारलेले, मग सासू नंतर वारली किंवा सासू पहिले वारली नंतर सासरे नंतर वारले, दोघांची तिथी कधी करायची, दोघांची एकत्र करायची का, अविधवा नवमी कोणी करायची, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या घरामध्ये जे आपले आजी आजोबा असेल, समजा आपण आजी आजोबाचं उदाहरण घेऊ. समजा आजी आजोबा आपल्या घरामध्ये आहेत किंवा काही घरात वारले असेल, जर काही काही उदाहरण देतो मी आपल्याला. सगळ्यात पहिले एक नंबरचं उदाहरण, ज्या घरामध्ये आजी असेल ती पहिले वारली असेल आणि आजोबा आता आहे, आजी पहिले वारली असेल, आजोबा सध्या आहे, तर त्यांची अविधवा नवमी करावी. समजून घ्या पहिले, कन्फ्युज नाही व्हायचं. ज्यांची आजी पहिले वारली असेल, आजोबा आहे, मग त्यांनी अविधवा नवमीच्या दिवशी जो 11 अलंकार असेल, 16 11 अलंकार असेल, नवमीच्या दिवशी अविधवा नवमीच्या दिवशी 11 अलंकार असेल ते ठेवायचे समोर. एक सवाष्ण असेल त्या दिवशी ठेवायची, सवाष्ण असेल ते सवाष्णाला जीव घालायचं आणि त्यांची जी आहे ती अविधवा नवमी करावी. बस अविधवा नवमीच करायची. आणि आता काही काही ठिकाणी कसं होतं, आजी वारली असेल, आजोबा पण वारले, मग त्या दोघांची तिथी वेगवेगळी असती, मग त्यांचं तर्पण असेल, श्राद्ध असेल ते कधी करायचं. हे बघा, आजी जरी कोणत्या तिथीला वारली असेल, आजी प्रथमाला वारले, कोणत्या तिथीला वारली असेल XYZ, आजोबा नंतर वारले असेल ती तिथी, मग जेव्हा आजोबाची तिथी असेल तेव्हाच आजी जेवण करत असते. लक्षात ठेवा, एकाच तिथीला करायचं तुम्हाला, दोन दोन तिथीला नाही करायचं, एकाच तिथीला, आजोबाच्या तिथीला करायचं आहे. त्याच तिथीला तुम्ही आजी पण येते, आजोबा पण येतात, सगळे येतात जेवायला. दुसरं उदाहरण, समजा आजोबा वारले असेल आणि आजी राहिली असेल, मग कोणत्या तिथीला करायचं, तर मग ते आजोबाच्याच तिथीला करायचं, त्यांच्या तिथीला.
अविधवा नवमी हे कोणी करावी हे लक्षात ठेवा. अविधवा नवमी ज्यांच्या घरामध्ये ती सवाष्णी गेली असेल, आजोबा आहे आणि जी आजी असेल ती गेली, सवाष्णी गेली असेल, मग सवाष्णी गेली असेल तर अविधवा नवमी ती नवमीला करावी त्यांच्या तिथीला, किंवा अविधवा नवमी त्या नवमीच्या तिथीला करायचं. सवाष्णीचा सगळा अलंकार द्यायचा, साडी असेल, चोळी असेल, 11 अलंकार असेल, ते सगळे 11 अलंकार द्यावे. परत आपण ते दिल्यानंतर नवमीच्या दिवशी एक सवाष्ण जीव घालायची, तिला बांगड्या असेल सगळं द्यायचं, शिदा असेल तो द्या, बांगड्या असेल द्या, हे सगळं जे आहे सगळा मान आहे तो आपण द्यावा. ते नवमीच्या दिवशी करायचं, नवमीच्या दिवशी करायचं ते. आणि नवमीच्या दिवशी केल्यानंतर खूप जणांचं काय होतं, आई एक्सपायर झालेली असते, वडील असतात, मग त्यांनी कधी करायचं, त्यांनी तिथीला करायचं का? नाही, त्यांनी नवमीच्या तिथीला करायचं. सकाळी काय करायचं, सकाळी आईचा फोटो ठेवायचा, आईचा फोटो ठेवायचा आणि आईचा फोटो ठेवल्यानंतर काय करायचं, त्या दिवशी आईचा फोटो ठेवायचा, आईला गंधाक्षदा फुल व्हायचं, तांब्या भरून ठेवायचा. नंतर तांब्या भरून ठेवल्यानंतर काय करायचं त्यांना, की त्यांना म्हणायचं आपण पितृस्तुती घ्या, पितृअष्टक घ्या, पितृनमन घ्या. सगळी जी वस्तू आहे सगळ्या 11 अलंकार असे, हार, वेणी, फणी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, हे सगळं जे आहे ते साधं घेतलं तरी चालेल, साडी चोळी घ्या, हे सगळं त्या फोटो समोर ठेवायचं, फोटो समोर ते सगळं ठेवायचं. शिदा असेल तो शिदा ठेवा, ते सगळं फोटो समोर ठेवायचं. ते ठेवल्यानंतर आपण तर्पण करायचं. तर आईचं आई नवमी हे कोण करू शकतं, ज्यांना ज्या मुली असेल, मुलं असेल, हे सगळेजण करू शकता. प्रॉपर्टी घ्यायला सगळेजण घेऊ घेता, करायला कोण करत नाही, सगळेजण करू शकता. तुम्हाला वाटत असेल ना मुलगी मी करू शकत नाही, करू शकता, तर्पण करू शकता मुली, काही प्रॉब्लेम नाही. आता माझ्याकडे एक दोन तर्पण आलेले ते दुसऱ्या देशातले, काही काही तर्पण इथलचे पण आहे, ऑनलाईन पण आपण तर्पण करतो, तर्पणला काही प्रॉब्लेम नाही, मुलीला अधिकार आहे, प्रॉपर्टीमध्ये जसा अधिकार आहे तसा याच्यामध्ये पण अधिकार आहे. मग ते करायचं. ज्या दिवशी तर्पण, जो कोणी व्यक्ती तर्पण करणार त्या दिवशी उपास धरायचा, एक टाइम जेवण करायचं, दुपारी जेवण करणार, रात्री जेवण नाही करायचं, एका टाइम जेवण करायचं. मग हे जे केल्यानंतर आपण, हे आपण केल्यानंतर नवमी करावी प्रत्येकाने. तेव्हा आई नवमीच्या दिवशी आपण प्रत्येकाने दर्शन घ्यायचं. जी सवाष्ण आपण बोलवणार आहे तिचं पाद्यपूजन करा, तिला गजरा असेल सगळं द्या. आपण समोर जे घेतोय आणि वर्षातून एकदा करत असतो आपण, लक्षात ठेवा, आपण आईला आपण अर्पण करत असतो, त्याच्यामुळे काय करायचं, आई असेल आजी असेल त्यांना अर्पण करतो आपण, त्याच्यामुळं गजरा असेल, हार असेल, परत मणिमंगळसूत्र साधं घेतलं चाल, तुमच्या ऐपतीप्रमाणे आपण पूर्ण 11 अलंकार समोर ठेवायचे.
हे कधीपर्यंत करायचं की आजी वारली असेल आणि आजोबा असेल तेव्हा आपण आई नवमी करावी, हे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. नाही मग तुम्ही म्हणणार आजी पण वारलेली आहे आणि आजोबा वारले आणि आम्ही आई नवमी करतोय, नाही चालणार ते. कोणाला करायचं असेल करा, पण शास्त्रानुसार आजोबाच्या तिथीलाच श्राद्ध करावं. आजोबाच्या तिथीलाच ती आई येत असते, पण तिचं वेगळं आई नवमी करायची गरज नाही. पण तुम्हाला वाटत असेल एक ताट तुम्ही ठेवा. काही काही जण करता, दोन दोन करता आई नवमी, प्रत्येक जण करतं, करायला पाहिजे. ज्याला वाटत असेल त्यांनी करावं. आई नवमी करायचे सगळे 11 अलंकार ठेवायचे, शिदा असेल तो ठेवायचा, ब्राह्मणाला बोलवायचं, तर्पण करायचं आणि तर्पण केल्यानंतर आपण हवन करायचं. हवन करताना पितृस्तुती, पितृअष्टक, स्वधा मंत्र हे सगळं हवन करायचं. त्या दिवशी जे व्यक्ती तर्पण करणार त्यांनी उपवास करावा आणि उपवास केल्यानंतर आपण त्यांचा फोटो समोर दर्शन घ्यायचं, नमस्कार करायचा आणि त्यांचे जे पिंड असेल ते पिंड करायचे. पिंड एक असेल ते आपण नदी किनारे ठेवा. पिंड नदी असेल, विहीर असेल तिथं पिंडदान करा आणि ते केल्यानंतर पिंड सोडल्यानंतर आपण नंतर जेवण आहे ते करू शकतो. म्हणून लक्षात समजून घ्या. आपले आजोबाचं उदाहरण दिलं मी तुम्हाला. समजा एखाद्या घरी समजा आजोबाच वारले असेल, आजी असेल तर आजोबाच्या तिथीला करायचं. आजोबा आहे, आजी वारली, नवमीला करायचं, हे लक्षात ठेवा. हे वेगळं आहे. आजोबा आणि आजी दोन्ही वारले, कधी करायचं मग? मग काय करायचं, आजोबाच्या तिथीला सगळे येतात, चुलते सगळे सगळे ज्ञात अज्ञात सगळे पित्र आजोबाची तिथी लक्षात ठेवायची, आजीची नाही, आजोबाची तिथी लक्षात ठेवायची, तेव्हा मग सगळे येतात. मग अजून एक अशामध्ये एक उदाहरणाचा प्रश्न आहे की आजोबा आजी वारले बरोबर आहे, आमचे चुलते असेल ते ऍक्सिडेंट मध्ये वारले, मग त्यांचं कोणी करायचं? त्यांचे जे मुलं असेल त्यांच्या मुलांनी आपल्या वडिलांचं करावं, कधी पण लक्षात ठेवा. आपल्या वडिलांचं त्या मुलांनी करावं, त्यांच्या तिथीलाच करायचं, दुसऱ्या तिथीला नाही करायचं. त्या तिथीला ते बरोबर येत असतात, बरोबर 12 वाजता येत असतात ते दत्त म्हणून उभा राहतात ते 12 वाजता, तुम्ही काय करता काय नाही करत, आणि ते वासाचे भुकेले, हे लक्षात ठेवा. जसं जसं तुम्ही पितृस्तुती, पितृअष्टक, स्वधा मंत्र, फक्त स्वधा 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 तुम्ही हे जे मंत्र म्हणणार त्यांना ते त्याच्याने ते तृप्त होऊन जातात. आणि चांगलं जेव्हा आपण तर्पण करणार, विधी करणार, तेव्हा रागराग, चिडचिड, घरामध्ये वादविवाद, भांडणं हे करायचं नाही. मनापासून करायचं, काय असेल ते मनापासून करायचं. कारण की पित्राला दिलेलं दान खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे ते गोष्टी. म्हणून मनापासून करावं, कन्फ्युज ठेवायचं नाही. अजून जरी कोणाला कन्फ्युज वाटायला असेल तर मग कमेंट करून मला अवश्य सांगा. मी सगळे उदाहरण सगळे तुम्हाला दिले की आई नवमी कोणी करावी त्याचं उदाहरण आहे.
आणि आपल्या आजोबाचा आजोबा आजी असेल त्यांचं उदाहरण असेल. आणि प्रत्येकाचे अधिकार दिलेले. समजा तीन पिढ्या असेल, आई वडील असेल, समजा कोणाचे आई वडील असेल त्यांचे आजी आजोबा असेल, तर मग जे आई वडील असेल तेच आजी आजोबाचं करतील. आपण आपल्याला अधिकार नाही, आपल्याला फक्त नमस्कार करायचा अधिकार आहे मुलांना. आजोबा, आई वडील आणि मुलं, मुलांना नमस्कार करायचा अधिकार आहे. मुलं काय करू शकता त्यांच्या नावाने, आजोबांच्या यांच्या नावाने काय करू शकता, तर्पण करू शकता, अन्नदान करू शकता, ब्राह्मणाला दान करू शकता. मुलं जे ब्राह्मणाला दान आहे ते करू शकता मुलं. आई वडिलांनी तर्पण करायचं, त्यांच्या नावाने श्राद्ध ते करायचं. आई वडील जर वयस्कर असेल, नाही जमत, मुलं आणि मुलींनी काय करू शकता, तर्पण करू शकता, तुम्हाला अधिकार आहे तर्पण करायचं. ब्राह्मणाला दान दक्षिणा द्या, संपलं. दान दक्षिणा अन्नदान ते खूप महत्वाचं आहे, पण अन्नदान कोणाला करायला पाहिजे हे पण हा विषय. म्हणून ब्राह्मणाला दान दक्षिणा देऊन टाकायचं, तर्पण करायचं, मोकळं व्हायचं. सोपा उपाय. त्या दिवशी ब्राह्मण तृप्त होणं, पितृ तृप्त होणं हे खूप महत्वाचं आहे, बाकी विषय नाही. आणि हवन, त्या दिवशी हवन असेल, पिंडदान असेल, हे आपण करायला पाहिजे. तो एक दिवस त्यांचा असतो, त्या दिवशी त्यांचा फोटो ठेवा, फोटोला हार घाला, तांब्या भरून ठेवा, दर्शन करा, काळे तीळ वाहा, फुलं वाहा, दर्शन करायचं आणि मनापासून त्यांचा नमस्कार त्यांना करायचा. या पद्धतीने आपण करू शकता. अजून जर काही नाही समजलं मला कमेंट करून सांगा, मी सगळ्या गोष्टी सांगायला तयार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.